खामगाव तालुक्यातील आवारा येथे दोन गटामध्ये वाद, पंचवीस अटक. खामगाव तालुक्यातील आवारा या गावात आज रंगपंचमी दरम्यान डी डीजे वाजवण्यावरून झालेल्या दोन गटातील राड्यात बारा जण जखमी झाले आहेत. पोलिसांनी आतापर्यंत पंचवीस जणांना ताब्यात घेतले असून पोलीस अधीक्षक, अप्पर पोलीस अधीक्षक, राज्य राखीव पोलीस दल, दंगा काबू पथक व पोलिसांचा मोठा बंदोबस्त गावात लावण्यात आलेला आहे. सध्या गावात तणावपूर्ण शांतता असून रात्रीच्या वेळी असलेल्या पोलिसांनाही खबरदारी घेऊन आहेत.
इथे ग्राम आवारमध्ये खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशन अंडर इथे वाद्य वाजवण्याच्या कारणानं दोन गटांमध्ये काही काळ तणाव निर्माण झाला होता. आम्ही ताबडतोब अ, इथे आमचे ॲडिशनल एस पी पोहोचले स्पॉटवरती, आमचे चार पाच पोलिसांचा स्टाफ पोहोचला, R C P S R P F सगळे पोहोचले आणि सिच्युएशन ताबडतोब एक दहा ते पंधरा मिनिटात कंट्रोलमध्ये आणली. आता सध्या शांतता आहे आणि सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे.
तर किती लोकांना ताब्यात घेतलं?
वीस लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आहे या प्रकरणी आणि पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे.
काही लोक जखमी पण आहेत.
दोन जखमी आहेत असं समजतंय आम्हाला.
काय इशारा काय द्याल सर लोकांना, सूचना काय द्याल, आवाहन काय कराल?
शांततेचं आवाहन करू आम्ही, शांतता ठेवा आणि एकमेकांचा सन्मान ठेवा.